किती पांढरा व्हिडिओ करतात.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मैदड सगळे आले ना, भाकरी सगळे सगळ्या सगळ्याच समाजाचे लोक आहेत ना, म्हणजे सगळी वाडीच याच्यात आले ना.
त्यांच्यात काय होते, काल दोनच कुटुंब.
ही जागा विक्री अशी केली जाते की यांचे मालकी हक्कामध्ये सात बारात नाव आहे आणि गुरे चरण्याचे सुद्धा खासरा पत्रक तसं नोंद आहे. सर्व वाडीचे जनावरे चरण्यासाठी रिक्त आहे अशी सात बारावर त्यांनी खासरा पत्रकची नोंद आहे. सोबत यांचा या जमिनीबद्दल वाद चालू आहे. मग हा वाद कुठपर्यंत चालवायचा असा मध्यस्थी लोकांनी मध्यस्थी केल्याच्या नंतर एक दोन हजार अकराला तडजोड झाली. तडजोड झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या.
तुम्हाला तुमची बाजू सुद्धा सक्षम न्यायालयाकडे किंवा कलेक्टर साहेबाकडेच मांडून तिथून निर्णय आणावा लागेल. तोपर्यंत जमिनीची खरेदी विक्री बंद ठेवण्यासाठी मी लेखी पत्र देतो.
सगळं रेकॉर्डिंग बी काढून आले, कोण अधिकारी खोटं बोलत नाही. या खाली. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. रायमोहा खोकरमोहा परिसरात असणारी ही दगडवाडी गाव आणि या गावाची जमीन आहे एकशे अडतीस एकर. आपण पाहिलं गेलं तर माझ्या पाठीमागच ही जी जमीन आहे ही जमीन गेल्या अनेक दिवसापासून पडीक आहे. या जमिनीमध्ये रायमोहा खोकरमोहासह इतर जी काही वाड्या आहेत त्या वाड्याच्या परिसरातील जी जनावरे असतील ती जनावरे या जमिनीमध्ये चरतात. गेल्या अनेक दिवसापासून वयोवृद्ध लोक आहेत, वयोवृद्ध प्रतिष्ठित नागरिक आहेत या ठिकाणचे नक्कीच बोलताना पाहायला मिळत आहेत. शासन प्रशासन या जमिनीचा वाद कशा पद्धतीने सोडवतो हे येणारा काळ ठरवेल. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर एकशे अडतीस एकर जमीन आहे आणि या जमिनीवर गावातीलच गावकी आणि भावकी यांचा वाद उफाळून आला आहे. एकावर एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे आणि त्यांनी यांच्यावर गुन्हे दाखल करणे अशी परिस्थिती सध्याची या दगडवाडीच्या लोकांची, ग्रामस्थांची दिसलेली पाहायला मिळते आहे. मात्र ही जमीन एकशे अडतीस एकर आहे आणि एकशे अडतीस एकर जमीन हडप करायची म्हणून हा केलेला प्रयत्न गावकरी म्हणतायत आणि संबंधित जे काही ज्यांच्यावर आरोप केला जातोय ते सुद्धा म्हणतात की जमीन आमची आहे आणि आमच्या बापदादाची आहे. मात्र दोन हजार अकरा साली यांच्यामध्ये गावकऱ्यामध्ये आणि ज्यांच्या नावे सध्या दाखवली जाते जमीन त्यांची एक अकरामध्ये बैठक बसली आणि त्या बैठकीमध्ये तडजोड पत्र निर्माण झालं आणि त्या तडजोडीमध्ये जे काही झालं गेलं ते सत्य मांडायला गावकरी नक्कीच समोर येत आहेत. ही जमिनीवर शेरा आहे, ही जमीन पडीक आहे आणि गाय गुरांना चारण्यासाठी नक्कीच या ठिकाणी तिचा शेरा त्या सातबारावर आहे. त्यामुळे ही गाव जमीन जी आहे ती भावकी म्हणते ही जमीन गावकऱ्यांची आहे, ती गावकऱ्यांना मिळायला पाहिजे, आमचा त्याच्यावर हस्तक्षेप नाही. मात्र जर शासनानं योग्य निर्णय घेतला तर ठीक, अन्यथा ही जमीन एकशे अडतीस अडतीस एकर जमीन ही शासन दरबारी नोंद व्हावी आणि ती शासनानं कब्जात घ्यावी अशी गावकऱ्यांची स्पष्ट मागणी या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळते. आता येणाऱ्या काळात शासन प्रशासन या जमिनीबद्दल काय करतंय हे येणाराच काळच ठरवेल. मात्र या संदर्भामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर महसूल मंत्री आणि बीडचे जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रशासनाला या जमिनीचा वाद नक्कीच काय आहे तो नक्की माहिती झालेला आहे. आता येणाऱ्या काळात या जमिनीचा निर्णय काय लागतो याकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलंय.
काय नाही, आम्ही कळत येतोपासून बापदादापासून ही जमीन गाईच्या चाऱ्याकरता रिक्त आहे. ही जमीन पडीक आहे. ही जमीन आम्ही बघतो तेव्हापासून ही सगळ्या वाडीच्या सगळ्या जनतेच्या ताब्यात आहे. आणि ही ताब्यात असताना ते आपलं याला एकर देतो, त्याला अर्धा एकर देतो, त्यांना कुठं काहीतरी हडप करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चाललेत. याच्यात आता माझं वय पंच्याहत्तर वर्षे आणि आमच्या बापदादा सुद्धा सांगत येताना आम्ही नागरिकची जमिनी त्यांच्या शेजारी रजिस्टरी केलेली आहे. ऐंशी एक्याऐंशी नंबर म्हणजे त्यांच्या जवळच जवळपासच आहे, आम्ही लांब नाहीत. पण हे काही कुठलं नाही. ही जमीन पहिल्यापासून दहा पिढ्यापासून पडीक आहे. ही जमीन लावली फक्त एक दोन जणांच्या नावावर किंवा इतक्याच्या नावावर लावूस तर आपली गायरान जमीन म्हणून लावलेली आहे दोघांच्या नावावर. तर ही
त्या जमिनीवर कब्जा केला जातोय, काय वाटतं तुम्हाला?
ह्या जमिनीवर कब्जा जातो ते सरकारने नेमकं याची चौकशी करावी आणि सरकारने आपल्या ताब्यात घ्यावा. हे कोणाला कोल्या कुत्र्याला खाऊ देऊ नाही.
काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल लक्ष्मण मिसाळ, खोकरमो.
काय नाही, चार पिढ्यापासून जमीन आहे गाई चारण्यासाठीची. दोन माणसाच्या नावावर केली होती. आम्ही पट्ट्या भरल्या, जमिनीच्या वर्गणी करून पट्ट्या दिलेल्या. आता हे दोन माणसं विक्री करायची जमीन, म्हणजे विक्री होऊ नाही. शासनाने याची दखल घ्यावा. ही गाई चारण्यासाठीच राहावा कायमस्वरूपी. आमच्यात काय यात गुंठा बी आम्ही काय घेतलेला नाही आणि कोणा आम्हाला घ्यायची बी गरज नाही. फक्त सगळ्या वाडीसाठी गाई चारत राहावा.
गावातून हे कोण अं, असं कृत्य करतंय?
नागरे आणि कठाळे दोन माणसं.
काय मागणी आता शासनाकडे?
काय आमची मागणी हीच, ही शासकीय जमीन लावून टाकावा ही गाई चारण्यासाठी साऱ्या वस्तीला. त्यांचा काहीच संबंध नाही. त्यांनी विक्री घेतलेली नाही, कुठे रजिस्ट्री करून घेतलेली नाही जमिनी.
गावकऱ्यांनी त्याशी आंदोलन केलं होतं, शासनानं सुद्धा आता या जमिनीचा फेरफार होणार नाही अशी मागणी तुम्हाला शब्द दिलाय, काय सांगाल?
न- नाही ना, फेरफार होणारच नाही, त्याचा होऊ शकत नाही. साऱ्या गावकरी तिथं.
टकारी त्याला सुद्धा जमीन यांनी विकली आणि ते सांग पहिले ते सांगण्यात दिली आणि नंतर रामदास नारायण कठाळे त्यांची ही बाबासाहेब आणि सीतारामनी हे अनिलनी सांगितली ही जमीन तिथं तिथंच घ्या. आणि हे वैती करायसाठी तिघ कुणी नव्हतं आमचं बाया माणसं मोकार हे पोर आमचे नुसते टाकले. हे दारू पितेत गणेश आणि काळू आणि देशमुखचं नाव सांगते ज्यांना लाजा आहेत का देशमुखचं, त्याच्या आड का अडवता? इथं गावकऱ्याचं बघा काय चाललंय ती, हे निर्णय द्या. हो.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.